शाखा आहे. तर ज्या कुणाला गरज लागेल पुन्हा कधी, तर मी आयोजकांना माझा नंबर दिलेला आहे. मी ते सेवा म्हणून करतो, का तर मला रंगभूमीचा मी कार्यकर्ता असल्यामुळे मला ती कलेची आवड आहे. दुसरं असं स्वामींचं म्हणेल तर स्वामी जगतात कणाकणात आहे. माझा एक स्वतःचा अनुभव आहे. मी देवपूजा करत नव्हतो, मला विश्वासच नव्हता, पण माझा एक अनुभव आहे. 7-8 वर्षापासून स्वामींचं मला वेड लागलं. जसं जसं मठात जाऊ लागलो, मंदिरात जाऊ लागलो, भक्तगणांची गर्दी पाहू लागलो, म्हटलं हे काय एवढी गर्दी, एवढी गर्दी कसं, इतर मंदिरांपेक्षा स्वामींच्याच मठात का गर्दी, असं नेहमी असायचं. आणि मला असा एक अनुभव आहे, ज्या ज्यावेळी आपण अडचणीत असतो आणि मनातल्या मनात जरी स्वामींचं नाव घेतलं तर स्वामी मदतीला धावून येतात. माझा एक छोटा अनुभव सांगतो. कोविडचा काळ सगळ्यांना भयंकर आहे, तो कोणी विसरू शकत नाही. तसाच माझाही काळ होता. 2021ला कोविड संपत आला असं म्हणत होतं आणि 2000ला जेव्हा सुरुवात झाली कोविडला, I think मार्चला सुरुवात झाली, 20 मार्च ते काहीतरी, आणि एप्रिलला तर तो तुफान झाला. पण जेव्हा सुरुवातीचा काळ होता त्या दरम्यान माझी एक अक्कलकोटची मैत्रीण आहे, माझी मिसेसची ती खास मैत्रीण आहे, तिचा साखरपुड्याचा कार्यक्रम होता. तर आम्हाला तिने सांगितलं की तुम्ही लग्नाला येऊ शकणार नाही, कोविड वाढतोय, तर अशा काळात तुम्ही कसे याल? तर म्हटलं हो बरोबर आहे, लग्नाला तर शक्य होणार नाही आम्हाला यायला. तर आम्ही म्हटलं बायकोला म्हटलं साखरपुड्याला तर जाऊया, पुन्हा आपल्याला लग्नाला जाता येणार नाही. म्हणून आम्ही आवर्जून, आणि त्यात माझा दुसरा स्वार्थ असा होता की तिच्या अक्कलकोटमध्ये तिचा साखरपुडा आहे, स्वामींचं दर्शन होणार आहे, तर मी ती संधी साधण्यासाठी दोन्ही कार्य करण्यासाठी तिचा साखरपुडा आणि स्वामींचं दर्शन या हेतूने मी गेलो. आणि आम्ही ज्या दिवशी गेलो, मला तारीख नक्की आठवत नाही पण प्रसंग समजून घ्या, आम्ही गेलो मुंबईहून, आम्ही ट्रेनने गेलो, सिद्धेश्वरने त्यांच्याकडे गेलो, राहिलो आणि अर्ध्या दिवसापर्यंत सगळं सुरळीत वातावरण होतं. आणि उद्या साखरपुडा आहे आणि त्याच रात्री संध्याकाळी 4 वाजता तिकडे अध्यादेश आला, सरकारी नियंत्रण, की सगळं केंद्र, सगळं शाळा, सगळं बंद करायचं पूर्ण. अक्षरशः त्यांनी बुक केलेला हॉल, 50-50 माणसांची जे नियमाप्रमाणे त्यांची होती ते सगळं बंद झालं. मुलांकडचे बेचैन, मुलीकडचे बेचैन, सगळे संकटात पडले. आम्ही मुंबईकर तिकडे अडकलो. अक्षरशः त्यांनी त्या रात्री 11 वाजता मुलाने त्याच्या टेरेसवर तिथल्या तिथे कॅटरिंग वगैरे मॅनेज केलं, सगळं केलं. आणि त्याच्यानंतर ते कार्यक्रम त्यांनी कसा तरी पार पडला, स्वामी कृपेने त्यांना हे मिळालं आणि ते कालही झालं. आणि माझी पंचायत झाली दुसऱ्या दिवशी, तर मी निघायचं कसं? मी सोलापूरचाच मोहोळचा आहे, तिथून 70 किलोमीटर मागे आलो, अक्कलकोटपासून मागे, तर मोहोळ म्हणून माझं गाव लागतं, ऑन रोड राहतं. म्हटलं आता दुसऱ्या दिवशी 5 वाजेपर्यंत आम्ही साखरपुडा एन्जॉय केला, आम्हाला भान जाणवलं नाही. पण आता मला प्रसंग पडला की मी आता जाऊ कसा?
मला मोहोळला माझ्या आईकडे जायची इच्छा होती, प्रचंड इच्छा. आणि त्याच दिवशी आम्ही सकाळी स्वामींच्या मंदिरात गेलो तर अक्षरशः सिक्युरिटीज होते मोजके, ते बोलले सर थोड्याच लोकांनी जायचं. त्यात आम्ही 6-7 जे मित्र होतो मुंबईकर, आम्हाला दर्शन मिळालं. इतकं शांततेत आम्ही अर्धा तास बसलो निवांत. एरवी मठात तुम्हाला बसणं इम्पॉसिबल आहे, तुम्हाला ते ढकलत असतात. मी निवांत बसलो शांतपणे. स्वामी म्हटलं, स्वामी संध्याकाळी मला माझ्या आईला भेटायचं आहे, मला आईपर्यंत पोहोचवायची सोय करा. संध्याकाळपर्यंत 5-5:30 पर्यंत माझ्या मनात चलबिचल, अरे जायचं कसं? कारण आमच्या सोलापूरला, अक्कलकोटहून सोलापूरला STची सोय असते, पण ती ST रात्री 7 नंतर मिळेल की नाही मिळेल, आणि कोविडमध्ये खूप प्रॉब्लेम्स होते, सगळीकडे संवेदनशील वातावरण होतं, करायचं काय? अशात 6:30 वाजत आले, माझं मन पूर्ण सुन्न होत चाललं होतं, मला काय करायचं? त्यात माझा एक छोटा बच्चू होता, तो 9 वर्षाचा होता, माझी मिसेस होतो, आम्ही तिघे टेन्शन होतो. त्यात एकाने मित्राने सांगितलं, अरे ते कैलाश परमार सर राजस्थानवरून आले अश्विनीच्या साखरपुड्याला, बरं काय म्हणता? मी म्हटलं अरे काय? आणि परमार सर मी ओळखत नाही त्यांना, ते माझ्या जवळून आले, म्हणाले लव सर मैं अभी तुरंत निकलने वाला हूँ, if you want to come हमारे साथ आ सकते तो आइए. म्हणजे स्वामींनी त्या कैलाश म्हणून त्यांना मला पाठवलं आणि त्यांनी मला रात्री 9 वाजता माझ्या गावाजवळ नेऊन सोडलं. ही स्वामींची कृपा आहे, ही स्वामींची ताकद आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, ज्या ज्यावेळी तुम्ही अडचणीत असता स्वामी तुमच्या सदैव पाठीशी असतात. पण एवढंच म्हणतो की जप 2 प्रकारचा असतो. एक जप म्हणजे आपली काळजी घेणे, दुसरा जप म्हणजे भगवंत आपल्याला जपतो तो जप. त्यामुळे सदैव जप करा, स्वामींचं नाव घ्या. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.